नमस्कार मंडळी, मी अनिकेत धनावडे, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, सो फायनली मुंबईकर पण आलेले आहेत आणि आज आहे गणेश चतुर्थी. तर आपल्या बाप्पाचं आगमन आहे. तर आमच्या लाडक्या घरच्या बाप्पाचं सुद्धा आगमन आहे. मी सर्वांच्याच आज कोकणामध्ये गावोगावात घराघरात सर्व गणपती आज येणार आहेत. तसंच आमच्या घरचा लाडका बाप्पासुद्धा आज आम्ही आणणार आहे. तर त्याला आणायला जायचं आहे आपल्याला. तर इकडे बघा, ह्या साईडला घर पूर्ण म्हणजे बाहेर तोरण लावलं आहे आणि आतमध्ये डेकोरेशन केलं आहे. तर तुम्हाला दाखवतो मी कशा पद्धतीने आहे. तर मंडळी, आता आपण घरात चाललो आहे आतमध्ये. हे बघा, आता डेकोरेशन केलं आहे, म्हणजे लाईट वगैरे लावले आहेत. हे बघा कशा पद्धतीने इकडे बांधले आहे. रात्री जवळजवळ आम्ही दीड दोन वाजेपर्यंत जागे होतो. आणि ह्या साईडलाही असं इकडेही वरती झालर आहे आणि बांधले आहे. इकडे तोरण लावले आहे या साईडला. इकडे माल लावले आहे दरवाजांना, म्हणजे बाजूला, दरवाजाच्या बाजूला. तर इकडे आमच्या घरचे गणपती आणि ह्या साईडला बघा इकडे. आणि यंदा पाटी आहे ना, तुम्हाला एक दोन तीन वर्ष जवळजवळ तेच मकर वाटलं असेल, म्हणजे असाच जो पडदा आहे ना तो पाटी होता. तर यंदा जरा चेंज आहे. आता पाठीमागे ना व्हाईट पडदा लावला आहे आणि त्याच्यावरती म्हणजे ग्रीन कलरचे वेळे आहेत बघा, प्लास्टिकचे आहेत, त्या आम्ही घेऊन आलो आहे. आणि त्याच्यावरती ते फुलं लावले आहेत. तर ह्या हे डेकोरेशन कशा वा पद्धतीने वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इकडे जी संकल्प चषक मे महिन्यामध्ये जी ट्रॉफी आम्ही जिंकलो होतो तर ती इकडे बाजूला ठेवली आहे. तर इकडे अजून खूप काही म्हणजे फळं वगैरे असं ठेवणार आहोत, पण ते गणपती जेव्हा आपला बाप्पा येईल तेव्हा आपण सर्व ठेवणार. इकडे पाट आहे गणपतीचा. तर हे गणपतीच्या डोक्यावरती ठेवण्यासाठी ही शाल आहे, मतलब कापड आहे तो. आणि इथे आपल्याला थोडे तांदूळ आणि विडा सुपारी असं आपण ठेवणार आहोत. तर ते आता आपण पाट वगैरे घेऊन वरती जाणार आहोत जिथे गणपती आहे तिथे. तिथे पप्पा वगैरे आहेत, पप्पा आदो आहे, तर ते आलेत विडा वगैरे घेऊन. तर बघा इकडं गणपती फळं घेऊन आले. हे काय आता ही फळं वगैरे लावेल. तर आपण जाऊया आता आपल्या बाप्पा आणायला. तर मंडळी, आता आपण आपला पाट घेऊन जाणार आहे. हे लवकर या, नको मी जातो, निघालो मी निघालो गणपती आणायला. पप्पा चालू काय?
हा.
हा अजून नाही आले?
नाही.
डेकोरेशन झालं ना, मग चल येतो ना, लवकर ये.
हा. येतो.
तर मंडळी, आता वाजले जवळजवळ पावणे दहा आणि आम्ही आत्ता गणपती आणायला जातो आहे. आणि आमचं जवळजवळ म्हटलं ना तरी गणपती अकरा अकरा साडे अकरा वाजेपर्यंत घरी आणतो आम्ही, कारण सर्व गणपती गेल्याशिवाय आमचे गणपती येत नाही. आमचे तीन घरांचे, हे आमचं मोठं घर आहे.
बोल. हां नितोदा चल अरे हो डेकोरेशन करता किती वेळ. तर म्हणजे बघा या साईडला आहे ना, हे बघा डेकोरेशन चालू आहे इकडं. आज या बघा एकटाच इकडे, नितोदा एवढं आतमध्ये गेला काय. तर हे आमचं मोठं घर आहे आणि इकडं डेकोरेशन झालेलं आहे ऑलरेडी. आता फक्त काय तोरणं लावायचे आहेत. हे यावरती पप्पाने गेले त्याला गणपती या. तर हे बघा ह्या साईडला आहे ना हिरवगार वातावरण. शेती आता जे भात आहे ते वरती येत आहे, म्हणजे पोटरी फुटले असं भाताला बोललं जातं. तर ही आमची पाकाडी, इकडे सगळे चिवारा खाली आला होता, पूर्ण साफ केला नाही तो. गणपती आणायला आम्ही लेट जातो, म्हणजे आमच्या घरातले लेट येतात, पण आम्ही लवकर ह्याच कारणाने जातो, कारण जे चाफ्यामध्ये श्री मूर्ती कला केंद्र आहे, म्हणजे जे आमचे ओळखीचे म्हणजे गावडे काका, त्यांच्याकडून आम्ही नेहमी म्हणजे दरवर्षी गणपती आणत असतो. खूप वर्ष झाली त्यांच्याकडूनच आम्ही गणपती आणतो आहे. तर ते आमचे ओळखीचे असल्याकारणाने ते सर्व आम्हाला पाहायला लागतं, म्हणजे गणपती द्यायचं वगैरे सर्व. तर त्याच्यामुळे आम्हाला लवकर यावं लागतं. तर आदू बाप्पा गेलेत, तर देव्या पण येईल. तर आता मी मी पण आलो वरती रस्त्यावरती. बघा इकडं मुंबईकर आले, कार आहे इकडे, एकदम हिरवगार नजारा. जाऊया पुढं. तर इकडं गणपती पण घेऊन चाललेत. जितोदा आहे बघा.
कुठे कुठे आहे?
चला हा येईल आहे. तर आता इथूनच गणपती गेलेत. होय, इकडं बघा दुकानदार यशवंत धनावडे, इकडं पप्पा आहे बघा, आजो आहे. तर हे आमच्या आजोबांचं घर आहे, इथे गणपती ठेवतो आम्ही. ते संतोष धनावडे. तर या साईडला आपले गणपती आहेत बघा. आकाश आता काय करतो, हिरे लावतोस की? तर इकडं आजो आहे आणि हे आपले गणपती आहेत सगळ्यांचे. जवळजवळ तीन चार गणपती तरी गेलेत ना रे ना, चार गणपती गेले आता, म्हणजे घरी घेऊन गेले. आणि या साईडला हे दोन गणपती सेपरेट आहेत, ते काल आणून ठेवलेत हे बघ इकडे या साईडला. तर आता जसं जसं कोण कोण येणार आहे गणपती येणार तसं आपण गणपती देणार देत जाणार आहे. शेवटला आपला गणपती देवाचा, म्हणजे मोठ्या घरातल्यांचा आणि संध्याकाळचा, तीन गणपती एकदम शेवटला जातात. तर
काय?
तर मंडळी काल रात्री आम्ही जवळजवळ रात्री नऊ वाजेपर्यंत होतो. हे फक्त हे त्रिशूल लावायचं होतं एवढं, तर ते त्रिशूलच इम्पॉर्टंट होतं, कारण त्रिशूलाशिवाय शोभा येत नव्हती. तर रात्री त्रिशूल बनवून घेतला. तर आता आणि लावून टाकूया. हे बघा, आणि इकडे हे आहे ना, इकडे या साईडला हे लावलं आहे, पट्टी लावलेली. तर नाही बघा, ही वेगळी आहे, ही वेगळी आहे आणि ही भारी वाटते पट्टी. इकडे थोडेसे डायमंड लावले, डिझाईन केलं आहे थोडं थोडं. आणि ह्या साईडला बघा थोडे थोडे असे मध्ये मध्ये लावले आहेत, कारण जेवढं डायमंड पण नव्हते आणि तेवढं आम्हाला लावायचं पण नव्हतं. पण जास्त जर डायमंड लावलं ना ते ते जास्त वाटतं. तर हे बघा इकडं एकदम आपला गणपती रेडी आहे. तर सर्व काढतोय आता बघा. आता ते सोडायला पाहिजे ना रे, नंतर कापायला पाहिजे. काप. तर मंडळी या साईडला बाबा झाला आहे, वेद आहे, संदेश आहे, संतोष आहे, प्रताप आहे, संत धनावडे.
पुढच्या वर्षी तुझी चॉईस.
हे बघा दोन गणपती पाटावर ठेवलेत, आकाश संजय धनावडे आणि विजय धनावडे यांचा. तर प्रत्येकाला बाबा तिकडे रूममध्ये आहे.
माती लावते.
कसं माहिती आहे काय, या साईडून हे काच आहे, त्याच्यामुळे इकडून उजेड मारतोय.
आमचे किती अजून येणार आहे कोण? हे ते बॉम्बे
तर इकडे संतोष आहे, प्रत्येकाला बाबा आहेत, इकडे संदेश आहे आणि यांचा गणपती आता घेऊन जात आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
तू तू बडबड ना. गणपती बाप्पा
मोरया.
लावले आहे.
मंगल जय बाबू.
मोरया.
तर इथं लाईट नाही आहे, त्याच्यामुळे काळोख आहे. इकडे बाबा पण गणपती सजवतोय. हो का,
ये आन्या.
बोला.
जा, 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 जा.
इकडे बघा या साईडला
मोरया.
बाबा थांबा थांबा, राहिली होती. गणपती बाप्पा मोरया.
बरोबर घे.
इकडं डोलबील घेऊ.
गणपतीला पाठ आणि
इकडं नील आहे या साईडला.
हे फटाका वाजव रे
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया
ए बाबू,
मोरया
गणपती बाप्पा
मोर मोरया मोरया.
फटाका.
तर मगाशी चौघांचे गणपती गेले आणि आता आणखीन दोघांचे, म्हणजे जवळजवळ सहा सात गणपती गेले. आ फटाका लावलाय जबरदस्त.
फुल आहे रे, धमकून पडला.
हो होय.
तो सीन आहे, एक नंबर सीन वाटतोय बघा. तर अजून बरेच गणपती आहेत, सर्व घेऊन जाणार ते गणपती. तर नंतर शेवटला आपला गणपती जाणार आहे. तर बघा या साईडला आहे ना आदू ही माती आहे, म्हणजे आदू माती घेतोय गणपतीच्या पाटाला लावायला. म्हणजे जर गणपती आहे ना हलत नाही, म्हणजे जर समजा माती लावली ना व्यवस्थित तर गणपती हलण्याची शक्यता कमी असते नेताना वगैरे. जरा जास्त लाव, हां अशी बरोबर आहे, एकदम हे कटकून लावू. ते बघा हे अशा पद्धतीने आहे ना माती लावावी लागते. ही जी गॅप आहे ना, ही ही जी गॅप पाटाची आणि गणपतीच्या जी जो पाट आहे त्याची जी गॅप आहे ना ती पूर्ण भरून जाते आणि चिपकून जातो
कोणाचा आहे हा? अधुदादा.
अनु ये अनु, तुझ्या एवढा गणपती आहे.
पाटाला. ओली माती आहे हे बघा.
हा बनणार आहे.
अधुदादाचा वरती नेणार आहे की खालती?
वरती, खाली खाली.
होय अधुदा,
हम्म.
मग
एवढा मोठा गणपती.
हलका आहे. तुला पाहिजे का बोल? पप्पाचा सांग तुला कुठला पाहिजे तो. हा, उद्या पुढच्या वर्षी सांग ना, सांगू जा, सांग जा.
आव घेतलेला, आम्ही घेतली ना.
जा सांग जा.
का काय जास्वंदीवरचा
दासमुंदीवरचा नाही, कंपनी कंपनी
तर माती लावतो आदू. अरे पूर्ण लावा काय, पूर्ण हे आहे ना जागा आहे ना माती लावायला.
कंबल खतरनाक आहे काय?
ही गॅप सोडू नको बस, ही गॅप राहिल्यानंतर सोडू म्हणजे जरा
ती नंतर वेळ लावायला, आधी एवढंच लावून गेलं.
तर माती लावून घ्यायची आहे पहिली आपण. अजून माती लावून घेईल. इकडं वेद बघा घंटी घेऊन उभा आहे.
ये बाबा दा,
बाय.
बघू दादा निघता आहे की.
कुठला
आहे ना, त्यातला गणपती पाहिजे म्हणतो.
हा आमच्या
कधी आता
आता नाही, पुढच्या वर्षी.
वेदचा गणपती. बाबू दादा निघता आहे की.
पुढल्या वर्षी
उद्या सांगून ठेवा.
हा इकडं
ते राहते त्याचा.
राजचा गणपती आहे हा बघा. हा इकडं परेशचा गणपती आहे, परेश भातडे, अमोल भातडे. हे बघा.
काय लावलं तुम्ही?
तर हे बघा इकडं संकेत आलाय, वरून बघतोय राजनी कसा डायमंड लावला काय.
सांगते आपल्या काय करताय?
बघा आहे काय बरोबर आहे का रे?
ये दादा ये, सांग याला बघ.
हा.
बरोबर आहे
बरोबर.
दुसरा कोण डायमंड वाला आहे?
ये राजे सांग याला.
आता सोंड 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 सांभाळावं लागणार आहे. होय ना रे?
हो
ऐकलं काय संकेत? हार बीर
आहे ना इथे.
राजा त्याला म्हणजे पाटाच्या खाली ना हे पाहिजे, वस्त्र अलंकार पाहिजे.
तर इकडे आम्ही आहे ना त्या साईडला पैसे घेतोय. बघा सर्वांची नाव आहेत आणि इकडे पैसे घेतोय.
ती एवढी माती नाही पुन्हा मातीच्या
हा बघ, हा उचल
आता त्याच्या खाली पाटाखाली घालायचं बरं, म्हणजे
ठीक आहे.
पाटाखाली घातलेला आहे आम्ही.
कुठं आहे?
आहे.
या पाटाखाली
हम्म.
आता उचलत नाही
नाही, हा गणपती
ना, बसला.
त्याच्या पाटा ह्या खाली आहे ना, पाटा खाली.
पहिलं घालायचं.
ते घालायचं तिकडे
त्या घातलेलं आहे.
हाय
अक्षर ठेवले वरती खाली.
तांदूळ घालायचे.
खाली चांगलं.
आता मी घेतो.
मोरया मोरया.
बघा बॅलन्स बघा.
हा बरोबर आहे.
गणपती बाप्पा.
हा माझं येऊ दे.
अरे नको नको, मी जातो.
तर हे सर्व वात्रेवरचे गणपती आहेत.
अरे ते कमानीला जास्त टेकू नको कुंडले, ती कमानी पाठची आहे, तिला टेकू नको म्हणा जास्त. कमानी मागची आहे, तिला टेकू नको, कटकन उडेल.
अरे आमचा एक फोटो पण नाही रे. थांब, थांब, हा.
तर या साईडला इकडं पदू आहे बघा, इकडं इकडं मामा आहे आणि इकडं अण्णा आहे बघा.
थांब दादा,
अण्णाचा गणपती इकडं मुंबईवरून डायरेक्ट ना अण्णा, मुंबईवरून अण्णा. तर अण्णाचा गणपती डायरेक्ट मुंबईवरून आला आहे बघा, एकदम एकदम फिनिशिंग. अरे श्रीजित कुठं आहे?
फोटो काढूया दादा, फोटो काढा माझा.
श्रीजित कुठं आहे? हा इकडं श्रीजित आहे.
अरे सेकंड रे आली बघ, ही बघ.
बघा या साईडला गणपतीला माती लावला नाही.
अरे वाटते.
इकडं बघ.
करते.
हा हा जास्वंदी फुलं आहे.
गणपती बाप्पा
मोरया. इकडं अंजुताई आहे. तर इकडचे पुढचे सर्व गेले जातात, पाचशेच राहिले. बघा या साईडला सानावाडीची गँग, वामन भातडे स्टार, अमोल भातडे, अमोल दादा. बाकीचं कुठे गेलं? तर इकडे सर्व येत आहेत पाठवून.
देव, देव, देव.
बघा या साईडला
नाही ऑटोमॅटिक फिरवायचं असलं तर
अमोल दा.
माहिती आहे तुझ्याकडे?
परू नाही घेत आहे मग काय घेतो तू?
हे पर्या घे. अरे काय पर्या आहे का?
माझा सिंगल काढ.
ए परवा ए परवा
हा पोर्ट्रेट.
काय करायचं, आंघोळ केल्या पूजा करायचं.
तरी आतला पुरू.
हे झाले इथे. अरे या.
सगळं धरून ठेवा ना जरा, तुम्ही तर धरून ठेवा.
सोनू फोटो मार, फोटो मार आधी. सोनू फोटो मार.
पाटी दे.
मांग आहे.
काय लावलं सगळं?
त्या मांग आहे.
माझ्या पाठी घे.
घेतो ना.
बाबा पाठी लाव.
तू डोक्यावर घेतोस आहे?
हा बस बस.
ध्यान घे.
अरे डोक्यावर घेतोस आहे का?
डोक्यावर घेतोय का?
हे दे चिंबूल दे. अरे चिंबूल दे.
पुढं या.
गुल कुठे आहे तुझी?
ये.
ए, ले.
चिमुले चिमुले.
चिमुलान.
सोनू
हॅलो सर, तुमचं
चल ए संदेशा घेऊन ये.
हा काय
काय
आमचा आला का?
आमचा ना ये बाबा घ्या ना.
नाही.
थांब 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 थांब.
मग गणपती घेते कोण?
दे मी हा घेतोय.
आमच्याकडे एवढं जण आहे.
तू तिथं थांब.
नको, गणपती पुढे जोल आहे.
घे तू घे. थांब रे.
अरे अगरबत्ती पाजवून का ती
संध्याकाळी चौकात घे.
दहा बारा काउंट ठेवलंय.
दिसत तर काय ना.
बस बस.
तरी पण तिथं घ्या अगरबत्ती.
हो बाबा, ही चिमूट द्या लवकर.
थांब थांब.
हे चल आपल्या घे.
अंदा अंदा अंदा.
जा या राधू या घे. मंगापासून घेतो.
दादा नको.
बाय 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 एवढं बाय.
यो भया पोर. ये सरळ पुढे ये.
चौकाचा
दादाच्या वाटे चप्पल.
नाही कोणच्या राहिले.
पप्पा उतरा.
आधू घे चौकात. अरे
पुढे गेले, पुढे गेले ते.
त्याला
सोड
आहे बरोबर आहे.
आणि काय
सोड सोड सोड.
पाठी घेऊ नको जास्त.
नाही, पुढेच आहे, पुढे आहे, पुढे आहे, पुढे आहे, बरोबर आहे.
झाला घेतला.
येतं रोडवरती फोटो काढा आमचा या. इथे पैसे रुपये घ्यायला पैसे. हे, मम्मीला खायची का तुझा?
ये मागू दे. अहो, दोन मध्ये घ्या.
ठेव इथं बाहेर. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
ए चला फोटो काढ सगळ्यांचा.
तू मध्ये राहा,
हा
मोरया.
तू मध्ये राहा.
मी मध्ये राहू. ए ये ए विजय ताई या सगळ्या सगळ्यांचा
माझं बघ घे.
गणपती बाप्पा
ए लिहान या.
इथे ये.
फोटो फोटो
लय काढले.
लागते की हो?
तो आलाच कधी?
साईडला रे बाईक.
होय.
अरे हा मागे राहिला तो.
तो तिथे उतारा, तुला मोबाईल ठेव. गणपती बाप्पा
ताशेवर कुठे आहे? हे त्यांचे कुठे आहे?
ताशे गेले सगळे. ताशेवाले झोपले घरात तर ताशे कुठले येणार? ताशेवाले घरात झोपले.
ताशेवर काय आता?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
कोण पडला? कोण पडला?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा मामी की
मोरया मोरया.
जय.
जय.
मामीला राग नको.
लावू काय?
इथं फोटो काढ बघ चांगला तुला.
हा इथे.
येतोय.
जादू तो माझ्यावर.
फोटो काढ.
का?
अरे हा ना आपण वय.
अरे किती नाही का किती माहिती आहे का? अडीच हजार रुपये असतील. अरे उन्हातून नाही बरोबर.
हो हो येतो तो मुंबईचा आहे ना.
हा ये.
ए चल
एक वाजला एक. आणि का चौकाची आहे.
तिथे लागल बघ तुला.
हम्म. ये मांजर.
हा या साईडने ये.
हा इथं बघ, हा इथं बघ तिकडे.
वाकू नको नाही, वाकू नको आहे.
वाकू नको, ये सरळ, ये सरळ, ये सरळ.
जाऊ दे, चाल चाल चाल. गेला गेला
हा जा, थांब थांब तू.
थोडस.
हा बस बस.
हा, गेला गेला.
तिथं पाय घे. आणि का- बस चौकात चौकात बस बस.
आराम आराम जास्त काय नाही.
हे कुठे गेली आरत? कुठे आणताय?
होय पोरगी नाही.
पप्पा या जरा इकडं.
का?
चला. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल
मोरया.
मंगल
मूर्ती.
मोरया.
माझी
मान हलवत असते का धुवा असा इकडं.
डोक्यावर वजन कधी घेतलं नसलं ना.
हंडा घेतलं मग काय ना मग आता वजन घ्यायला.
तिथं मला गणपती घ्यायचा आणि कधी घेतला?
काय बाबा.
थांब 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 मला.
बघ कसा इकडं हवंय का इकडे इकडं हवंय. असं असं.
भाई असा भाग आहे ना, कैसे हो.
असं असं कर थोडं.
आणि हा एक आणि लाईट
नाही.
तर मंडळी आपला बाप्पा आपल्या घरी आलाय आणि बाप्पा एकदम मकरात भारीमध्ये शोभून दिसतोय.
काय काय करायचं?
तरी आपण काय अजून लाइटिंग मारले नाही बघा.
फुकट आलो रात्री.
काय केलं
याला
कोणाचा हा?
हा इकडे नंदी आहे.
कोकण का नाही आवडत? किती वाजता तुम्ही?
लेट आले, दीड दीड.